नमस्कार मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह का केला गेला. हिंदवी स्वराज्य हे मुठभर मावळ्यांनी आपल्या धैर्य, वीर आणि केवळ एका सल्तनतसाठी हे स्वराज्य निर्माण केलं नव्हतं. हे स्वराज्य म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं, रयतेचं आणि येथील शूरवीरांचं आणि एका मावळ्यांचं होतं. स्वराज्यासाठी हसत हसत प्राण द्यायला आणि प्राण घ्यायलाही रयत आणि मावळे हे नेहमी तयारच असत. त्यासाठी त्यांनी कधी कारणे दिले नाहीत. मग असं असूनही छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह का केला गेला? पुरंदरचा तह म्हणजे आपण जिंकलेले गडकिल्ले मुघलांना दिले होते. मग पुरंदरचा तह का गरजेचा होता? छत्रपती शिवाजी महाराज हे गनिमी काव्यामध्ये एवढे निष्णात होते, असं असून सुद्धा त्यांनी पुरंदरचा तह का केला गेला आणि पुरंदरचा तह यशस्वी झाला का, किंवा यातून स्वराज्याला काय मिळालं, किंवा पुरंदरचा तह हा एक प्रकारचा गनिमी कावा होता का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. स्वराज्य ज्यावेळी उभे राहत होते त्यावेळी स्वराज्यापाशी ना सैनिक जास्त होते ना घोडे, तोप तर नावालाच होते, तोप तर नावच नव्हतं. केवळ केवळ तलवारीच्या आणि शूरांच्या साहसावर हे शौर्य उभं राहत होतं. केवळ तलवारीच्या आणि शूरांच्या साहसावर हे शौर्य उभं राहत होतं आणि उभे राहिले पण होतं, पण स्वराज्याला सैनिक, पैशाची कमतरता कमी पडतच होती. स्वराज्यावर एका बाजूने आदिलशाह तर दुसऱ्या बाजूने मुघलांचं आक्रमण चालूच होतं आणि मुघलांचं आक्रमण चालूच होतं. त्याचवेळी शास्तीखानाने पुण्यातील लाल किल्ल्यामध्ये 3 लाख फौजांनीशी तळ ठोकला होता. त्यामुळे स्वराज्याचं अतोनात नुकसान झालं होतं आणि याचा बदला म्हणून शास्तीखानाचा महाराजांनी लाखोच्या फौजेत घुसून ते तीन बोटे छाटून टाकले, हे आपण सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे शास्तीखान पार घाबरून पळून गेला. आणि यानंतरही शिवाजी महाराज एवढ्यावर थांबले नाहीत. मुघलांची बाजारपेठ असलेल्या सुरतवर स्वारी करून त्यांनी करोडो रुपयाचे होन मिळवलं आणि यामुळं स्वराज्य मजबूत झालं गेलं. हे जर असं चालू राहिलं तर मुघलाची सत्ता संपुष्टात येईल. म्हणूनच औरंगजेबाने आपले सर्वश्रेष्ठ सरदार मिर्झाराजे जयसिंग यांना स्वराज्यावर आक्रमण करण्यास पाठवलं. त्यामुळे त्यांच्याकडे असलेली लाखोची फौज, त्यांच्याकडे असलेले शूरवीर राजपूत, हत्ती, तोफे, रणगाडे हे सर्व होतं.
आजपर्यंत स्वराज्यावर आक्रमण करणारे एकतर मुस्लिम होते व दुसरे म्हणजे दुसऱ्या प्रदेशातले होते. पण मिर्झा राजे आणि जयसिंग हे याच प्रदेशातील होते आणि व ते धर्माने हिंदू होते. त्यावेळी औरंगजेबाचा जो कट होता, हिंदू विरुद्ध हिंदू हा संघर्ष लावायचा आणि यांच्या यांच्यात आपसात लढाई लावून मतभेद निर्माण करायचे होते. त्याचप्रमाणे पुरंदरच्या लढाईच्या वेळी प्रखर शौर्य वीर दाखवूनही मुरारबाजी धारात येथे पडले आणि यामुळे प्रचंड मनुष्यहानी व रयतेची हानी झाली होती. त्यामुळे मिर्झा राजेबरोबर हा संघर्ष असा चालू राहिला तर आपली प्रचंड प्रमाणात मनुष्यहानी होईल आणि आपले वीर गमावे लागेल. यामुळे <clears throat> मुघलांशी आणि आदिलशाहीशी एकाच वेळेस न लढता एकट्या शत्रूशी लढणं कधीही चांगलं. त्यामुळे त्यांनी शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह केला. त्यामुळे शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह केला. त्याच्या बदल्यात शिवाजी महाराजांनी 23 किल्ले मिर्झा राजांनी दिले. त्यामुळे हिंदू विरुद्ध हिंदू, हा संघर्ष टळला गेला आणि औरंगजेबाचा जो कट होता किंवा औरंगजेबाचा जो मतभेद हिंदू हिंदूमध्ये निर्माण करायचा होता तो डाव फसला गेला. आणि त्याच्या बदल्यात शिवाजी महाराजांनी शंभूराजांना मनसबदारी मिळवून घेतली गेली. म्हणजे एकीकडे औरंगजेबाला भासवायचं आम्ही तुमचेच दख्खनचे प्रतिनिधित्व करत आहोत आणि दुसरीकडे आदिलशाही नष्ट करून हे स्वराज्य उभं राहायचे. म्हणूनच पुरंदरचा तह हा महत्त्वाचा होता. त्याच्यामुळे औरंगजेबांना असं भासवून एक प्रकारे स्वराज्य आपल्याला वाढवायचं होतं, नाहीतर हे हिंदवी स्वराज्याचे जे स्वप्न होतं ते धुळीस मिळालं असतं. म्हणून हिंदवी स्वराज्यासाठी पुरंदरचा तह ही महागारी नव्हती. पुरंदरचा तह हा म्हणजे महागारी नव्हती. त्याच्यामुळे स्वराज्य हे भक्कम उभं राहणार होतं. त्यामुळे स्वराज्य हे भक्कम उभं राहणार होतं. पुरंदरचा तह 1665 साली झाला. पुढे एका वर्षात शिवाजी महाराजांनी 23 किल्ले तर जिंकून घेतलेच, शिवाय 250च्या आसपास किल्ले त्यांनी स्वराज्याला मिळवून दिले.
थोडं थोडं बंद करणार आहोत.
म्हणून पुरंदरचा तह ही महागारी नव्हती, तर स्वराज्यासाठी हे महत्त्वाचं पाऊलच होतं. कारण केवळ साहस आणि वीरांच्या शौर्यावर हे स्वराज्य निर्माण करता येणार नाही हे शिवाजी महाराजांना पुरंदरच्या तहाच्या म्हणजे पुरंदरच्या लढाईच्या वेळेस समजलं होतं. कारण शत्रूच्या आतील गोट्यातील माहिती मिळवण्यासाठी, शत्रूंच्या सैन्यामध्ये मतभेद निर्माण करण्यासाठी एखादा शूरवीर त्यांच्या गोट्यामध्ये उभा म्हणजे पाठवायचा आणि त्याच्याकडून जी माहिती मिळवायची आणि सैन्यामध्ये जे मतभेद निर्माण करायचे, यासाठी शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहानंतर झालेली चूक होती हे भरून काढण्यासाठी आपले सरनोबत नेताजी पालकर यांना मुघलाला जाऊन मिळवण्यास सांगितलं. येथूनच हिंदवी स्वराज्याचा लढा सोपा झाला. सैन्यामध्ये मतभेद निर्माण करण्यात, सैन्याच्या वाटा चुकवण्यात, सैन्याची रसद तोडण्यात या ज्या गोष्टी होत्या याची खडानखड माहिती या मराठाला साम्राज्याला भेटली गेली आणि म्हणूनच हे स्वराज्य उभं राहिलं गेलं.
पुरंदरच्या तहात शत्रूच्या आतील माहिती न मिळाल्यामुळे व हिंदू विरुद्ध हिंदू संघर्ष न करता मिर्झा राजांशी जवळीक करून दख्खनचं स्वराज्य व राजपुतांचं राज्य हे मिळून अखंड हिंदू स्वराज्य निर्माण करावं हे शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं. म्हणून शिवाजी महाराजांनी राजपुताविरुद्ध म्हणजेच मिर्झा राजे जयसिंग विरुद्ध लढा न करता तह करून त्यांच्या मनामध्ये स्वराज्याविषयी आदर निर्माण केला, त्यांच्या मनात स्वराज्याविषयी आदर निर्माण केला. म्हणूनच राजपुताने औरंगजेबचा मुलगा अकबर ह्याच्याशी संधान साधून हिंदी स्वराज्याशी त्यांना हात मिळवायला भाग पाडलं, हिंदी स्वराज्याचे हात मिळवायला भाग पाडलं. म्हणूनच राजपुतांनी त्यानंतर स्वराज्याविषयी जो आदर निर्माण झाला, जो औरंगजेब आणि राजपुतांचे मतभेद निर्माण झाले, यामुळेच आपल्याला जो स्वराज्य उभं करण्यास खूप सोपं झालं गेलं. आणि त्यानंतर काही वेळा दिवसानंतर राजपुतांनी औरंगजेबाची साथ सोडली आणि त्याचा फायदा शंभूराजांना झालेला आहे. म्हणून पुरंदरचा तह हा आवश्यकच होता. पुरंदरचा तह म्हणजे माघारी नव्हतीच, पण त्यामुळे स्वराज्य भक्कमच होतं, त्यामुळे भक्कमच होतं. आणि हिंदवी स्वराज्याचा भविष्याचा पाया हा पुरंदरच्या तहमुळेच घातला गेला होता, पुरंदरच्या तहमुळेच घातला गेला होता.